Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. विद्यादानातून राष्ट्रनिर्मितीचा वसा, आदर्श शिक्षक सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळ्यास जयंतराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती. जयंत स्पंदन फाउंडेशनच्या वतीने आदर्श शिक्षक सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस या भव्य सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता जत येथील शोभा मंगल कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. विद्यादानाच्या माध्यमातून समाज परिवर्तन घडवणाऱ्या, भावी पिढी घडवणाऱ्या व देशाच्या उभारणीत मोलाचा वाटा उचलणाऱ्या आदर्श गुरुजनांचा यथोचित सन्मान करण्यासाठी हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. राष्ट्रनिर्मितीसाठी आपले संपूर्ण आयुष्य झोकून देणाऱ्या शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा उद्देश हा या सन्मान सोहळ्यामागे आहे. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय जयंतरावजी पाटील साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामुळे या सोहळ्यास विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या संदर्भात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट जिल्हा युवक अध्यक्ष श्री विवेक कोकरे यांनी सांगितले की, शिक्षक हा समाजाचा खरा शिल्पकार आहे. त्यांच्या कार्याचे नेहमीच कौतुक व गौरव व्हायला हवा. जयंत स्पंदन फाउंडेशनने घेतलेली ही अभिनव संकल्पना निश्चितच प्रेरणादायी आहे. पत्रकार परिषदेत सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती श्री सुरेशरावजी शिंदे सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष मनसूरभाई खतीब तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष उत्तम शेठ चव्हाण हे मान्यवरही उपस्थित होते. त्यांनीही आपल्या भावना व्यक्त करत या उपक्रमाचे कौतुक केले. हा कार्यक्रम सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि नागरिकांसाठी खुला असून अधिकाधिक संख्येने उपस्थित राहून शि- आदर्श शिक्षकांचा सन्मान करण्याचे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
जयंत स्पंदन फाउंडेशनच्या माध्यमातून आपण एक आदर्श शिक्षक सन्मान पुरस्कार सोहळा घेत आहोत. या सोहळ्याच्या कार्यक्रमासंदर्भात माहिती देण्यासाठी आज आपण इथं पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित असणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत.
आपण समाजामध्ये बघत अस-, बघत आलेलो आहोत, समाजामध्ये शिक्षक हा समाजातील पिढी आदर्शवत घडवण्याचं नेहमी काम करत असतात. त्यामुळे शिक्षक दिनाचं औचित्य साधून विद्यादानाचं काम करत बलशाली भारत घडवणाऱ्या गुरुजनांचा यथोचित सन्मान व्हावा या हेतूनं जयंत स्पंदन फाउंडेशनने जत तालुक्यातील शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे. या पुरस्कार सोहळ्यासाठी आपण तालुक्यामध्ये जितके तालुक्यातली केंद्र आहेत त्या प्रत्येक केंद्रातून एक शिक्षक आणि एक शिक्षिका आणि माध्यमिकचे शिक्षक अशा पद्धतीचा हा पुरस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या पुरस्कार सोहळ्याला, अ, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय नामदार जयंतरावजी पाटील साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर तालुक्यातले सगळेच नेते मंडळी आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा संपन्न होत आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.